आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि भयंकर अशी बातमी समोर येते. बीड जिल्ह्यामध्ये एक अद्भुत घटना घडली. या घटनेकडे महाराष्ट्राच्या संपूर्ण तमाम नागरिकांचं आणि महाराष्ट्र सरकार, प्रशासन यांचं देखील लक्ष वेधलं. बीड जिल्ह्यामध्ये घडलेल्या या अद्भुत घटनेमध्ये सर्वांचे डोके चक्रावून गेले. नेमकं ही घटना घडली, या घटनेमध्ये नेमकं घडलंय काय? संपूर्ण प्रशासन येत आहे, टीम येते, पथकं येत आहेत, पाहणी करतायत, परंतु कोणालाही काहीही समजायला भाग पडत नाही. कारण या घटनेमध्ये हजारो लोकांचे जीव हे जाण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे महाराष्ट्र सरकार अगोदरच सावध झालेलं आहे, प्रशासन देखील सावध झालं. त्या प्रशासनाने संपूर्ण टीम तयार केली, पथक तयार केलं आणि ताबडतोब घटनास्थळी पाठवलं. बीड जिल्ह्यातून एक अद्भुत अशी भयानक घटना आज समोर आलेली आहे. 10/10/2025 या रोजी बीड जिल्ह्यातील ह्या घटनेमध्ये खूप मोठा खुलासा झालेला आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे, गेलेल्या आठवड्यामध्ये मराठवाड्यामध्ये भयंकर असा मोठा अतिवृष्टी पाऊस झाला. त्यामध्ये शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं. घरं, ढोरं, गुरं, जमिनी, पिकं संपूर्ण काही उद्ध्वस्त झालं. परंतु ह्या संपूर्ण घडामोडीमध्येच एक बीड जिल्ह्यातील धक्कादायक बातमी आता समोर येते. कपिलधारवाडी, बीड जिल्ह्यातील कपिलधारवाडी या गावामध्ये भूस्खलन होते ही बातमी 8 दिवस झालं सुरू होती. परंतु याच भूस्खलनातून आज भयानक अशी धक्कादायक बातमी आता समोर आलेली आहे. ज्या वेळेला प्रशासनाची भूस्खलन टीम, संशोधक, तज्ज्ञ कपिलधारवाडीमध्ये पोहोचले आणि पाहणी करू लागले, पंचनामा करू लागले, जमीन कस काय सरकते, भूस्खलन कस काय होतंय, पुढे चालून काय धोका होऊ शकतो याची पाहणी करू लागले. त्यावेळेला त्यांनी पाहणी करत असताना जो अहवाल समोर आला तो धक्कादायक होता, अंगावर शहारे आणणारा होता. महाराष्ट्र प्रशासनाची देखील पायाखालची जमीन सरकली. एवढी मोठी धक्कादायक बातमी आणि रिपोर्ट समोर आला. 31 सप्टेंबर या रोजी हे भूस्खलन व्हायला सुरुवात झाली. त्यावेळेसपासून ते आज 10 ऑक्टोबर पर्यंत जो काही अहवाल आला त्यामध्ये धक्कादायक खुलासा असा आला की 1 फुटापर्यंतची जमीन ही दिवसाला खाली जाते, तर आज तब्बल 10 दिवसामध्ये 10 ते 12 फूट जमीन ही खाली गेलेली आहे. गावासहित संपूर्ण धोका निर्माण झालेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये कडक इशारा देखील कपिलधारवाडीमध्ये दिलेला आहे. भूस्खलन तज्ज्ञांनी त्यांच्या टीमने ज्या वेळेला संशोधन केलं त्यावेळेला धक्कादायक अहवाल त्यांनी समोर दिला की काही दिवसानंतर म्हणजे रोज 2 ते 3 फूट जमीन ही सरकते, खाली जाते, बाजूला होते. यामध्ये संपूर्ण गावाला धोका होऊ शकतो, गाव देखील जमीनदोस्त होऊ शकतं, जीवाला धोका होऊ शकतो. त्यामुळे यांचं स्थलांतर होणं खूप गरजेचं आहे आणि कायमचं स्थलांतर करणं गरजेचं आहे. कारण या जमिनीमध्ये पाणी मुरल्यामुळे आणि कुठेही तलाव नसल्यामुळे, पाणी जाण्यासाठी कुठेही मार्ग नसल्यामुळे या गावावरती खूप मोठं आता हे संकट आहे, भूस्खलन होत आहे, याला कोणीही थांबवू शकत नाही. पाऊस जरी उघडलेला असेल तरी हे अगोदरच्या वृष्टीमध्ये हे भूस्खलन सुरू झालेलं आहे. कधी थांबेल आणि किती यामध्ये जमीन भूस्खलन होईल सांगता येत नाही. नागरिकांना स्थलांतर आणि त्यांना पक्के घरं देऊन त्यांची वस्ती करणं हे प्रशासनाने काम हाती घेतलेलं आहे. तब्बल 10 ते 12 फूट जमीन हे भूस्खलन झालेलं आहे. अनेकांची घरे देखील कोसळले आहेत, घरांना भेगा पडलेल्या आहेत, रस्त्याला चिरा भेगा पडलेल्या आहेत. झाडे, तेथील झाडे देखील 10 ते 12 फूट जागा सोडून सरकलेले आहेत. जमिनीच्या लेवलपासून खालच्या लेवलला 10 ते 12 फूट जमीन हे खाली गेलेली आहे. यामध्ये अनेकांच्या जीवाला धोका होऊ शकतो, यासाठी प्रशासनाने दखल घेतलेली आहे. आता पंचनामा झाल्यानंतर, पाहणी झाल्यानंतर तज्ज्ञांनी अहवाल दिलेला आहे. कपिलधार वाडीवर कोसळलेला दुःखाचा डोंगर, त्यांच्या जमिनी, त्यांचे घरं हे संपूर्ण काही आज धोक्यामध्ये आलेलं आहे. त्यांचं स्थलांतर करून त्यांना पक्की घरं देण्याचं निर्णय महाराष्ट्र प्रशासनाने घेतलेला आहे. बीड जिल्ह्यातील कपिलधारवाडीमध्ये ही घडलेली घटना अजून एकदा इतिहासाची पुनरावृत्ती करते. मुंगी या गावावरती कोसळलेलं संकट, मुंगी गावाच्या वरच्या भागात असणारा डोंगर तो कोसळला आणि संपूर्ण डोंगर गावावरती येऊन पडला. गाव संपूर्ण मातीखाली दडलं होतं. हजारो लोकांचे त्यामध्ये मृत्यू झाले. संपूर्ण काही जमीन दोस्त झालं होतं. त्यामध्ये ढोरं होते, लहान मुलं होते, सर्वांचे त्या मातीखाली दडले आणि मृत्यू झाला. भयानक घटनेने संपूर्ण भारत देश हादरला होता. परंतु वेळीच आता यावेळेस सरकार सावध झाल्यामुळे त्याचीच पुनरावृत्ती बीड जिल्ह्यातील कपिलधारवाडीत घडणार त्या अगोदरच महाराष्ट्र प्रशासन सावध झालं आणि होणाऱ्या घटनेला सावध करण्यासाठी, सुरक्षित राहण्यासाठी अगोदरच संपूर्ण काही हालचाली सुरू झाल्या. कपिलधारवाडी या गावाचं पुनर्वसन होणार आणि त्या ठिकाणी राहणं हे धोक्याचा इशारा प्रशासन तज्ज्ञांनी, भूस्खलन तज्ज्ञांनी दिलेला आहे. आज तो रिझल्ट आला आणि तळपायाखालची जमीनच सरकली. बीड जिल्ह्यामध्ये घडलेली ही भयानक घटना समोर आली. अतिवृष्टीचा हा परिणाम. वेळीच सावध झाल्यामुळे आज सर्व काही गोष्टी हातामध्ये आहेत, कंट्रोलमध्ये आहेत. या घटनेबद्दल आपल्याला काय वाटतं? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की आपलं मनोगत कळवा. News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. भेटूया पुढील अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.